महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लॉन्च होताच यवतमाळ जिल्ह्यात विशेषकर यवतमाळ शहरात या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची पटवारी कार्यालय, तहसील कार्यालय ते सेतू सुविधा केंद्रापर्यंत गर्दी उसळताना दिसत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचं बजेट सादर करताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. यात अर्थमंत्री यांनी राज्यातील महिलांच्या बँक खात्यावर दर महिना पंधराशे रुपये जमा होईल असे घोषित केले. यानंतर महिलांमध्ये या योजनेविषयी आकर्षण निर्माण झाले. लगेच दुसऱ्या दिवशी यवतमाळ शहरात पटवारी कार्यालय, तहसील कार्यालय ते प्रत्येक सेतू सुविधा केंद्रावर महिलांची गर्दी दिसू लागली. लाडकी बहीण या योजनेची माहिती व याचे फॉर्म भरण्यासाठी महिलांना संबंधित शासकीय कार्यालय सुविधा केंद्रावर महिलांना काही प्रमाणात आर्थिक खर्च सुद्धा करावे लागत आहे. यातून सेतू केंद्र व संबंधित शासकीय कार्यालयात समोरची प्रोसिजर करणाऱ्या घटकांना आर्थिक लाभ म्हणजेच त्यांची चांदी होताना दिसत आहे. आपल्या खात्यात शासनाकडून पंधराशे रुपये जमा व्हावे ही इच्छा असणाऱ्या महिलांना अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीवर शासनाने अटी शर्तीचा बोज पण तेवढाच लादला लादला आहे. अर्थातच सर्व बहिणींना सहजासहजी बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होणार नाही. यासाठी महिलांच्या बँक खात्याची डिटेल, त्यांच्या घराच्या कर्त्या पुरुषाचा इन्कम किती आहे, वर्षात केवढे कमविता यासह अनेक शर्ती लादून कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांनी फक्त आपल्या लाडकी पण गर गरीब गरजू बहिणींनाच ही योजना लागू केली का किंवा सरसकट सर्वांसाठी ही योजना आहे यावर आता चर्चा व प्रश्न होऊ लागले आहेत. जर असे असेल तर मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या या योजनेतून शासनावर दर महिन्याला किती आर्थिक बोज येईल? मुख्यमंत्री, अर्थमंत्री व राज्य शासन हा आर्थिक बजेट दर महिन्याला कसे पूर्ण करणार किंवा जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून सर्वांनाच पैसे वाटणार का? यासाठी शासनाने वेगळे आर्थिक प्रयोजन केले आहे का? असे अनेक प्रश्नही प्रश्नसुद्धा या निमित्ताने समोर आले आहेत. विशेष म्हणजे ही योजना निवडणुकीसाठी तर केली नाही ना, असा संशयही राजकीय विरोधी पक्ष घेत आहेत. ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने महिलांना साडेआठ हजार रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केली होती, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील महायुती सरकारने आगामी काळात विधानसभा निवडणुकीसाठी महिलांच्या मतावर डोळे ठेवून ही घोषणा तर केली नाही ना, असा सूर विरोधी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात दिसत आहे. एक मात्र खरे, उपमुख्यमंत्री पवार यांच्या योजनेची घोषणा होताच महिलांनी याचा महिलांना याचा लाभ मिळावा या अपेक्षेत शासकीय कार्यालयात गर्दी केल्याचे दिसत आहे. पण लाडक्या बहिणींना याचा लाभ घेण्यासाठी शासनाला लागणाऱ्या कागदपत्रांचा ढिगारा जमा करण्यासोबतच येत्या किती दिवसांनी पंधराशे रुपये आपल्या बँक खात्यात जमा होईल किंवा यासाठी बहिणींना शासकीय कार्यालयाच्या किती चकरा माराव्या लागतील हा येणारा काळच ठरवेल.
एक तारखेपासून माझी लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे आणि आधी त्यामध्ये उत्पन्न दाखला, अधिवास हे त्यांना डॉक्युमेंट लागत होते महिलांसाठी, परंतु आता शासनाने काल नवीन जी आर प्रसिद्ध केला, त्यामध्ये उत्पन्न दाखला व अधिवास परंपरा अट शिथिल केली आहे. तरी सुद्धा महिलांना ह्या गोष्टी भाषा माहीत नाही. आम्ही सुद्धा सांगत आहे, तरी सुद्धा महिला या ऐकत नाही, इथं गर्दी करत आहे. आता त्यांना या गोष्टीची कोणती आवश्यकता आहे नाही. त्यांना सरळ सरळ टी सी किंवा जन्म दाखला किंवा राशन कार्ड पंधरा वर्ष आधी पुरावा त्यांना आवश्यक आहे आणि त्यांना राशन कार्ड, बँकेत पासबुक हे डॉक्युमेंट लागतात. अजून त्यांना जे ऑनलाईन फॉर्म करायचा आहे, ही साईट ही अजूनही चालू व्हायची आहे. हे एक, एक ते दोन दिवस साईट चालू होणार आहे. त्यानंतर हे त्यांना हे साईटवर यांना घरून सुद्धा फॉर्म भरता येतो. त्यानंतर मा-, सेतू कोणतंही बी कुठचं बी सायबर कॅफे यांना कुठूनही फॉर्म भरता येतो. फॉर्म भरायच्या नंतर त्यांना अ, नव-, जे अंगणवाडी सेविका आहे यांच्याकडे ते सबमिट करावं लागते. अंगणवाडी सेविका मग ते यादी, अ, महिला बालक यांच्याकडे पाठवतात.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी लाडली बहीण योजना हे महाराष्ट्राच्या महिलां भगिनींसाठी नवीन लाडली बहीण योजना ही सुरू केली आहे. ही योजना जर काँग्रेस सरकारने, महाविकास आघाडी सरकारने हे केली असती तर हेच मोदी सरकार आणि महाराष्ट्राची जे सरकार आहे यांना हे रेवडी योजना म्हणत होत्या. आज हे रेवडी, रेवडी योजना नाही आहे का? येणाऱ्या दोनच महिन्यामध्ये निवडणूक लागणार आहे महाराष्ट्राचे, हे कितपर्यंत हे पूर्ण करतील? आज दोन महिन्यामध्ये हे सर्व महिला भगिनींना हे स्कीम देण्यामध्ये हे शक्य होणार आहे का? आज रोजी हे लाडकी बहिणांना पंधराशे रुपये प्रति महिन्यामध्ये देण्याची चिंता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, डेप्टी सीएम हे करत आहे, परंतु जे बहिणासाठी ते देत आहे, पण जे भाऊजी आहे त्यांच्या त्यांना प्रति महिन्यामध्ये जे सिलेंडरसाठी साडे अकराशे रुपये देण्याची वेळ आलेली आहे, त्याच्यासाठी तरी महाराष्ट्र सरकारने काहीतरी केले पाहिजे होते, असे आमचे म्हणणे आहे.
उन्हाचा दाखला बंद करावा, अधिवास बंद करावा.
इथे आम्हाला तीन दिवसापासून एवढा मानसिक त्रास होऊन राहिला आहे की आम्हाला इथे लाईन मध्ये उभं राहावं लागत आहे.
तीन दिवसापासून उत्पन्न दाखला नाही भेटून राहिला आहे.
आणि हे जे तुम
तहसीलमध्ये जास्त लोक सोडायला
तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले आहे सर, त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता करावी, कारण इथे आम्ही उभं राहून आमची अ, गैरसोय होऊन राहिले आणि नुसतं पैशाचं बाजारीकरण मांडलेलं आहे. आतमध्ये सुद्धा पैसे वगैरे घेण्यात येत आहे. जो जो फॉर्म देत आहे त्याचे सुद्धा पैसे घेण्यात घेत आहे घेण्यात येत आहे आणि बाहेर सुद्धा लिहिण लिहून देत आहे त्याचे सुद्धा पन्नास पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये घेत आहेत. तर त्याप्रमाणे आता तुम्ही जे उत्पन्नाचा दाखला, जो अधिवास आहे आणि जो हो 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 रद्द केलेला आहे, तर ते ठीक आहे, पण आता काहीही याच्यात हे नाही, काहीच पाहिजे नाही आहे असं करा बा अटी.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.